तिसऱ्या सब ज्युनियर आणि सिनियर राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धा 2025ला सिडको नांदेड इथं उत्साहात आज दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सुरुवात. दिवंगत कैलासवासी विजय बळीराम जमदाडे यांच्या स्मरणामध्ये महाथ्रोबॉल असोसिएशन महाराष्ट्र आणि नांदेड जिल्हा थ्रोबॉल असोसिएशन यांच्या वतीनं तिसऱ्या सब ज्युनियर आणि सिनियर राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धा 23 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजल्यापासून सिडको नांदेडच्या तालुका क्रीडा संकुल इथं उत्साहात प्रारंभ करण्यात आला. सिनियर व ज्युनियर राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धेचं उद्घाटन यावेळी शिवछत्रपती पुरस्कार विजेते जनार्दन गुपिले, त्यासोबतच माजी नगरसेविका साहित्यिका डॉक्टर करुणाताई जमदाडे, त्यासोबतच प्रमुख पाहुणे नांदेड जिल्हा क्रीडाधिकारी जयकुमार ठेंबरे, महाराष्ट्र थ्रोबॉल संघटनेचे सचिव राहुल गौतम वाघमारे, इंदिरा गांधी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दुर्गेश रवंदे, संतोष पांडागळे संपादक दैनिक सत्यप्रभा, तसेच अध्यक्ष पतपेढी शारदा भवन नांदेड, इंदिरा गांधी महाविद्यालयाचे पर्यवेक्षक प्राध्यापक डॉक्टर रमेश नांदेडकर, क्रीडा विभागाचे अधिकारी बालाजी क्षीरसागर, तसंच संयोजक नांदेड जिल्हा थ्रोबॉल संघटनेचे सचिव विनोद जमदाडे यांची यावेळी मंचावर उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते यथोचित यावेळी या स्पर्धेचं रीतसर उद्घाटन करण्यात आलं. मान्यवरांचा सत्कार सन्मान यावेळी विनोद जमदाडे, आनंद जोंधळे, जितू सावळे, आशिष सावळे, कैलास पवार, राहुल वाघमारे, सचिव फेन्सिंग असोसिएशन नांदेड आनंद जोंधळे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संयोजक तथा नांदेड जिल्हा थ्रोबॉल असोसिएशनचे विनोद जमदाडे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि कार्यक्रमाची भूमिका तसंच पहिल्यांदा होणाऱ्या थ्रोबॉल असोसिएशनच्या अनुषंगानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. थोड्याफार काही चुका असल्यास त्या स्वीकारून घ्याव्यात असं यावेळी आपल्या प्रास्ताविकात विनोद जमदाडे यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं उद्घाटन करताना माजी नगरसेविका करुणा जमदाडे यांनी या स्पर्धेच्या अनुषंगानं संबंध महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेल्या खेळाडूंना शुभेच्छा या स्पर्धेकरिता देण्यात आल्या. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त विजेते जय गुपिले सर यांनी तालुका स्तरावर या तालुका क्रीडा स्पर्धेमध्ये या स्पर्धा होत असून सर्व खेळाडूंनी जोम लावून स्पर्धा यशस्वी कराव्यात असं आवाहन यावेळी त्यांनी केलं.
स्पर्धेचे संयोजक तथा महाराष्ट्र थ्रोबॉल संघटनेचे राहुल वाघमारे यांनी येत्या या स्पर्धा केरळ इथं राष्ट्रीय स्तरावर होणार आहेत. सर्व खेळाडूंना यावेळी त्यांनी शुभेच्छा दिल्या. संचलन दिगंबर शिंदे तर आभार यावेळी कैलास पवार यांनी मानले. या स्पर्धेसाठी थ्रोबॉल राज्यस्तरीय करिता पंचाची भूमिका नितीन सागर आंध्र प्रदेश, व्यंकट वेणुनापल्ली, लिखिल साई, अतुल सर, रितेश सर, किशोर खंदारे, रोहित गायकवाड, हर्ष सावंत यांनी ही भूमिका चोखपणे बजावली. सर्व खेळाडूंचा यावेळी यथोचित सन्मान गौरव त्या त्या सचिवांच्या वतीनं सुद्धा यावेळी करण्यात आला. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे.